थांबा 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 थांबा.
हा, विचारा विचारा.
राज्यावर महापुराचं संकट आलेलं आहे. तुम्ही आई अंबाबाईकडे आज काय मागणी केली?
बूम खाली घ्या जरा, तोंडात चाललाय.
आज नवरात्रीनिमित्त सप्तमीच्या दिवशी तिरुपती बालाजी व्यंकटेश्वर स्वामी यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे साडीचा मान जो आहे हा महालक्ष्मी मंदिरामध्ये येत असतो. काल आम्ही तिरुपतीमध्ये होतो आणि आज महालक्ष्मी मंदिरामध्ये दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे या ठिकाणी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि आईकडे एवढंच मागणं आहे की जे संकट महाराष्ट्रावरती कोसळलेलं आहे ते लवकरात लवकर जे आहे ते दूर कर आणि ही दूर करण्याची शक्ती जी आहे ही सरकारमध्ये दे. शेतकऱ्यांना जे आहे जे जे ज्यांच्या ज्यांचं शेतकऱ्यांचं जमिनी असतील त्याचबरोबर नुकसान जे काय झालेलं आहे याच्या पाठीशी ठामपणे जे आहे हे सरकार उभं राहील.
साहेब, Uddhav Thackeray ंची मागणी आहे की PM care फंडातून 50,000 कोटींचा निधी मंजूर.
बघा, मला वाटतं जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती किंवा शेतकऱ्यावरती संकट आलं तेव्हा तेव्हा जे आहे सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्याचीच भावना आणि मदत केलेली आहे. याच्या अगोदरच्या जेवढ्या जेवढ्या पॉलिसीज तुम्ही बघितल्या असतील त्या सगळ्या ज्या आहेत ह्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री सन्मान योजना असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या योजनेमधून आत्तापर्यंत NDRFची रक्कम दुप्पट करणं असेल, मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे आत्तापर्यंत जो आहे जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे तेव्हा तेव्हा जे आहे मदत करण्याचं काम, त्यांना दिलासा देण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि यावेळेस देखील पूर्णपणे शेतकऱ्यांना दिलासा दिल्याशिवाय जे आहे सरकार शांत बसणार नाही आणि शेतकऱ्यांना पूर्णपणे जो आहे दिलासा दिला जाईल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज काही बैठकी होणार का, काय नेमका आढावा?
नाही नाही, आज फक्त दर्शनासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जे आहे त्या बैठका सुरू होतील, इलेक्शन जे आहे ते लवकरात लवकर लागणार आहेत, पण त्याच्यासाठी नंतर.
Shiv Sena अंबाबाईचं दर्शन घेऊन सुरुवात करतात.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये युतीची सत्ता यावी असा साकडा अंबाबाईला घातलाय.
नाही नाही, आज फक्त जे आहे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि मला वाटतं आईचा आशीर्वाद जो आहे हा पहिल्यापासूनच आहे, शिवसेनेवरती असतील, शिंदेसाहेबांवर असेल, आमच्या सगळ्यांवरती आहे. आणि मला वाटतं आईकडे काही मागायची गरज लागत नाही, आईला जे आहे मुलाला काय पाहिजे ते नक्की माहिती असतं.
दसरा मेळाव्याला ठाकरे बंधू एकत्र येतात शक्यता आहे.
आता बघा, आज आपण इथे दर्शन घेण्यासाठी आलो, पॉलिटिकल आपण नंतर बोलू.
आपला दसरा मेळाव्याची तयारी कशी असणार आहे?
साहेब साहेब खासदार शाहू महाराज यांनी एक मागणी केली आहे की मराठा भवन जे आहे ते मुंबई, दिल्ली, कोल्हापूर या ठिकाणी व्हावं.
साहेब, निवडणुका तोंडावर आहे, Shiv Sena कायम दर्शन घेऊन सुरुवात करत असते अंबाबाईची, काय सांगा?
चांगली मागणी आहे त्यांची आणि नक्कीच त्याच्यामध्ये
पूर्ण होणार का, कशा पद्धतीने काय?
नाही नाही, पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. मागणी चांगली आहे, सगळीकडे झाले पाहिजे महाराष्ट्र भवन.
एनडीएचं सरकार केंद्रात आहे, मात्र शाहू महाराजांना अजूनही निवासस्थानाची व्यवस्था झाली नाही, त्यांनी खंत व्यक्त केली.
आता मला माहिती नाही त्यावेळेस. चला.
वायर वायर माझे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.